नमस्कार मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेत तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती कसं पाहायचं आणि त्यासोबत तुम्हाला अर्ज कसा करायचा त्याचा मी व्हिडिओ तुम्हाला या डिस्क्रिप्शनमध्ये त्याचं लिंक दिलेली आहे, ते तुम्ही तिथं जाऊन पहा. आणि त्यासोबत आपला अर्जाची स्थिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, अर्जाची स्थिती पाहत असताना आपल्याला आपल्या पोर्टलवरती याचा महा डिस्काउंट या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथं मुखपृष्ठ एक दिसणार आहे, त्यानंतर योजनेची माहिती इथं दिसणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला दुसरा ऑप्शन आहे परिपत्रक शासन निर्णय तिथं दिसणार आहे. तर शासन निर्णयामध्ये तुम्हाला इथं मागेल त्याला याची योजनेचे वैशिष्ट्य, त्याचा तपशील, निकष, अटी, पात्रता, लाभार्थी निवड कशी होणार आहे ते दिलेलं आहे. तर इथं तुम्हाला अर्ज करा, लाभार्थी सुविधामध्ये अर्ज करा, अर्जाची स्थिती इथं आपल्याला पाहता येणार आहे. तर इथं आपल्याला अर्जाची स्थिती या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या क्लिक केल्यानंतर इथं लाभार्थी क्रमांकाद्वारे शोधा. तर मित्रांनो, तुम्ही रजिस्ट्रेशन केलं नंतर तुम्हाला एक तुमच्या मोबाईलला SMS येणार आहे. तो SMSमध्ये एक नंबर येणार आहे, तो SMSमधील नंबर तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. शोधा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं एक लाभार्थी क्रमांक, जिल्हा तुमचा येईल, त्यानंतर लाभार्थ्याचं नाव, आधार कार्ड क्रमांक आणि भ्रमणध्वनी क्रमांकाचे शेवटचे 4 आकडे इथं येणार आहेत. त्यानंतर तुम्ही अर्ज दिनांक 21 सप्टेंबर 2024ला अर्ज केलेला आहे दाखवणार आहे. त्यानंतर अर्ज स्थिती A1 अर्ज सादर केला आहे असं दाखवताना अर्जदाराचा प्रकार जनरल आणि त्यानंतर पंप क्षमता. त्यानंतर तुम्हाला अर्ज स्थिती A1 अर्ज सादर केला, त्याच्या खाली जनरल अर्जदाराचा प्रकार इथं कास्ट तुमचे जनरल, SC असेल SC, ST असेल तर SC, OBC असेल तर OBC असं येणार आहे. त्यानंतर तुम्हाला पंप क्षमता अश्वशक्तीमध्ये not known म्हणजे तुम्हाला इथं तुमचा अजून कोटा इथं अश्वशक्ती दाखवलेला नाही, त्यामुळे तुम्हाला इथं काही दाखवलं जाणार नाही, तर नॉट असं दाखवलं जाणार आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला अर्जाची स्थिती इथं तुम्हाला बघितले आपण. त्यानंतर इथं अर्जाची स्थितीच्या खाली आपण पेमेंट कसं करायचं ते तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो. त्यानंतर लाभार्थी सुविधावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं पेमेंट म्हणजे देयकाचा रक्कम भरणा करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा ग्राहक क्रमांक इथं टाकून घ्यायचा आहे आणि शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमचा लाभार्थी क्रमांक जशाच तशी आपण स्थिती तिथे पाहिली होती सेम तशी प्रोसिजर इथे येणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं अश्वशक्तीमध्ये इथं तुमचा पंप निवडल्यानंतर तुम्हाला पेमेंट करा असा ऑप्शन इथं सादर केलेला जाणार आहे.
तसेच मित्रांनो, तुम्हाला जर अजून काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला अजून एक ऑप्शन म्हणजे अर्जाची स्थिती या पर्यायावर क्लिक केल्यानंतर सूचीबद्ध पुरवठादाराची यादी निवड, इथं तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमचा इथं ग्राहक क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं स्थिती दाखवणार आहे सेम तशीच. त्यामुळं मित्रांनो, तुम्हाला तुमचं इथं पूर्णपणे स्थिती, तुमचा अर्ज कुठपर्यंत गेला आहे, तुमचा अर्जाची स्थिती काय आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर असं कळणार आहे. आणि हे असं तुम्ही तुमच्या मोबाईलवरती तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते आपल्याला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओला लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. धन्यवाद.